या महानगरपालिकेच्या घामासं घामासूम रणधुमाळीमध्ये आज आपण बगले सरांकडे आलो आहे. ते चोवीस ड मधून टाॅर्च बॅटरी हे चिन्ह घेऊन थांबले आहेत, तर त्यांना त्यांची प्रतिक्रिया विचारूयात आपण. नमस्ते सर.
नमस्कार नमस्कार.
सर, या या इलेक्शनमध्ये तुम्ही टाॅर्च बॅटरी घेऊन थांबला आहात, तर यामध्ये तुम्हाला जनतेचा प्रतिसाद कसा आहे आणि जनता काय म्हणतेय? प्रचाराला जातात, प्रसाराला जाताय तुम्ही, तर जनतेचा रिस्पॉन्स कसा आहे जरा सांगा आमच्या न्यूज चॅनलला.
कसं आहे, Solapur महानगरपालिकेच्या निवडणुकीत मी मागच्या वेळी प्रभाग तेवीस मधून उभारलो होतो, परंतु अवघ्या अडीचशे मतांनी माझा पराभव झाला. मी गेली पस्तीस वर्षे सार्वजनिक जीवनात आहे, पत्रकारितेत आहे, आकाशवाणीचा कॅज्युअल अनाऊन्सर म्हणून मी काम केलेलं आहे आणि खूप मोठा जनसंपर्क माझा आहे. पस्तीस वर्ष या प्रभागात मी राहतो. चोवीस ड या सर्वसाधारण गटातून मी उमेदवारी लढवत असताना कोणत्याही राजकीय पक्षांनी आमच्या लिंगायत समाजाला उमेदवारी दिलेली नाही. एकूण छत्तीस ते सदतीस हजार मतदार या प्रभागात आहेत, त्यापैकी पंधरा हजार लिंगायत समाजाचं मतदान आहे. या पंधरा हजारमधून कुठल्याही राजकीय पक्षांनी आमच्या समाजाच्या एकाही व्यक्तीला उमेदवारी दिलेली नाही. त्याची एक खदखद आमच्या समाजात निर्माण झाली आणि मी राष्ट्रवादीचा गेली पंधरा वर्ष अजित पवार गटात मी काम करतोय. प्रदेश सरचिटणीस मी ओबीसी विभागाचा आहे. सामाजिक कार्य करत असताना भविष्यात आपल्याला जनतेसमोर जाण्यासाठी ज्या गोष्टी अपेक्षित आहेत त्या नजरेसमोर ठेवून लोकांची सेवा केली पाहिजे म्हणून आम्ही सेवा केली. परंतु आमच्या राष्ट्रवादीनं एकनाथ शिंदे गटाशी हातमिळवणी, युती नव्हे हातमिळवणी करून काही लोकांशी संगनमत करून चारहीच्या चारही सीट ते एकनाथ शिंदे गटाला सोडले. त्यामुळं आम्ही उमेदवारीपासून वंचित राहिलो, आमच्यावर अन्याय झाला, म्हणून आम्हाला अपक्ष चिन्ह मिळालं. आमच्या समाजाच्या सगळ्या उमेदवारांनी माझ्यासाठी माघार घेऊन मला या ठिकाणी अपक्ष उमेदवार म्हणून, एकमेव लिंगायत समाजाचा उमेदवार म्हणून या ठिकाणी उमेदवारी माझी ठेवलेली आहे. खूप मोठी खळबळ या राजकीय पार्श्वभूमीवर जुळे Solapur परिसरात निर्माण झालेली आहे. आता सांगायचं तात्पर्य, सर्वसाधारण ड हे चोवीस प्रभागातलं जनरल सीट असताना तिथे ओबीसीच्या लोकांना उमेदवारी दिली राजकीय पक्षांनी. ही खदखद सर्व जनरल मतदारामध्ये आहे. आणि हा वर्ग असा आहे, प्रभाग चोवीस मधला मतदार हा क्रीम वर्ग आहे, चाणाक्ष आहे, खूप समजूतदार आहे, पक्षापेक्षा व्यक्तीला महत्व देऊन मतदान करणारा हा वर्ग आहे. अगदी एज्युकेटेड लोक आहेत. मी एकोणीसशे नव्वद पासून ह्या परिसरात काम करत असल्यामुळं नोकरदार वर्ग असेल, व्यापारी असेल, रिटायर्ड पर्सन असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, ह्या सर्वांशी माझं अगदी घनिष्ठ नातं आणि दृढ संबंध आहे. त्याचा फायदा निश्चितपणे ह्या निवडणुकीत मला होणार आहे.
तर सरांनी सांगितलं की राष्ट्रवादीमध्ये सरांनी काम केलेलं आहे, पण यामध्ये काही वरचं राजकारण झालं त्यामुळे तिकीट सरांचं तिथून मिळालं नाही, पण सरांनी न हार मानता टाॅर्च बॅटरी घेऊन थांबलेले आहेत. तर त्यांना विचारायचं आहे की तुम्ही या जनतेला आव्हान काय कराल आणि जनतेला काय तुम्ही सांगाल की तुम्ही आता टाॅर्च बॅटरी घेऊन थांबलेला आहात आणि तुम्ही काय कार्य केलं आहे आणि जनतेला काय आव्हान कराल?
माझा मुख्य मुद्दा माझा जाहीरनाम्याचा असा राहणार आहे, स्मार्ट जुळे Solapur ही संकल्पना घेऊन मी या निवडणुकीत उतरलेलो आहे.
जुळे Solapur स्वतंत्र प्राधिकरण झालं पाहिजे ही माझी तळमळ आणि प्रयत्न गेल्या चार वर्षापासून त्या विषयावर मी स्टडी करतोय. पुणे कॅन्टोन्मेंट बोर्ड असेल किंवा पिंपरी चिंचवड प्राधिकरण असेल, महापालिकेला सर्वात टॅक्स देणारा हा आमचा जुळे Solapurचा विभाग असताना विकासापासून सगळ्याच बाबतीत वंचित राहिलेला आहे. रोज व्यवस्थित पाणी मिळत नाही, ड्रेनेजची कामं व्यवस्थित झाली नाहीत, लोकप्रतिनिधींनी बोर्ड लावायचा आणि खालचा रस्ता खड्डेमय ठेवायचा असा प्रकार या ठिकाणी झालेला आहे. शुद्ध आणि स्वच्छ पाणी पुरवठा लोकांना झाला पाहिजे, उच्च दाबानं झालं पाहिजे, ही प्रमुख मागणी या ठिकाणची आहे. बाकी गटारे, रस्ते, वीज ह्या विषय तर आपण हाताळतोच, परंतु जुळे Solapurला सर्वांग सुंदर करण्यासाठी, जुळे Solapur प्राधिकरण निर्माण करण्यासाठी या परिसरात नवीन बस स्टँड व्हावं, हा अगदी सुंदर आणि मनमोहक आकर्षक असं प्रभाग या ठिकाणी झाला पाहिजे. आदर्श नगरसेवक कसा असावा हे जर मला दाखवून द्यायचं असेल तर या प्रभागाचा आदर्श निर्माण करायचा असेल तर मतदारांनी मला आशीर्वाद दिले पाहिजे. सर्वात प्रामुख्याचा विषय या ठिकाणचा ह्या प्रभागातला आहे. बावीस सोसायट्यांना सरकारनं जागा दिली, परंतु त्या नागरिकांना स्वतःच्या हक्काचा सातबारा उतारा त्या ठिकाणी मिळालेला नाही. वन विभागाच्या बंधनातून, त्यांच्या जोखडातून मुक्त करून महसूल खातं असेल, वन विभाग असेल, त्यांच्या प्रशासकीय प्रक्रियेत मी गेली दोन तीन वर्ष काम करतोय. भारतीय विद्यापीठ परिसरातले ज्या बावीस सोसायट्या आहेत त्या बावीस सोसायटीच्या एकाही रहिवाशाला त्यांच्या स्वतःचा सातबारा त्यांच्या घरात राहायचा नाहीये, तो मिळवून देण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. ह्या परिसरात रिंग रूट मेट्रो झालं पाहिजे, सिटी बसेसची सुविधा झाली पाहिजे, प्राथमिक आरोग्याच्या सुविधा या ठिकाणी लोकांना मिळाल्या पाहिजेत. खूप मोठा रिटायर्ड वर्ग या ठिकाणी आहे, त्या ज्येष्ठ लोकांना विरंगुळा केंद्र, अभ्यासिका, ग्रंथालय, नाट्यगृह ह्या सुविधा या ठिकाणी मिळाल्या पाहिजेत. शहरातली खूप मोठी गर्दी कमी होण्यासाठी जुळे Solapur येऊन या ठिकाणी राहिलेले लोक आहेत. शांत वातावरणाने सुसंस्कारित लोकांचा हा प्रवर्ग आहे. माझ्यातली क्षमता, माझी पात्रता, माझ्यावर झालेले समाजाचे संस्कार ह्यामुळं मतदारांनी मला प्रथम प्राधान्यक्रम देऊन निवडून आणण्याचा निर्धार केलेला आहे. खूप मला आत्मविश्वास निर्माण झालेला आहे. मी प्रत्येक मतदारांच्या हृदय मंदिरात मला स्थान मिळालंय, हे खूप मोठं भांडवल आहे. भविष्यात मी नगरसेवक झाल्यानंतर ह्या परिसरात मेट्रोची लाईन आलीच पाहिजे, फ्लायओव्हर ह्या परिसरात झाले पाहिजे, अंडरग्राऊंड तारा किंवा ड्रेनेज ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत, कोणत्याही प्रकारच्या धुळीपासून आणि धुरापासून मुक्तता ह्या परिसरात झाली पाहिजे, सर्वांग सुंदर आणि स्वच्छ शुद्ध हवा मिळणारा हा प्रभाग झाला पाहिजे, वनराई ह्या परिसरात वाढली पाहिजे, सर्वसामान्य नागरिकांना आनंदी जीवन जगता आलं पाहिजे, अशा प्रकारचा एक हा प्रभाग करावा ही संकल्पना उराशी बाळगून मी या ठिकाणी काम करतोय.
तर सरांनी सांगितलं आहे की प्रगास प्रदेशाचा विकास आणि आपल्या या वार्डाचा विकासच करणं हे त्यांच्या म्हणजे मनात आहे. तर एक विचारायचा प्रश्न आहे महत्वाचा की या भूखंडाचा आरक्षण यावर खूप या प्रभागामध्ये चर्चा चालू आहे, खूप हे चाललंय, म्हणजे यावर वाद चालू आहे. तर हे भूखंडाचं श्रीखंड खाणं हे लोकांचं चालू आहे, तर यावर सरांचं काय मत आहे? यावर खूप मुद्दा हा खूप महत्वाचा आहे, यावर काय बोलाल सर?
ह्या परिसरात जुळे Solapur परिसरात अपार्टमेंटच्या संख्या खूप कमी आहे.
पूर्वी गुंठेवारी पद्धतीची जमिनीची खरेदी विक्री झाली, दोन दोन तीन तीन खरेदी झाल्या, परंतु स्वतःचा सातबारा शेत त्या रहिवाशांना, त्या मिळकतदारांना मिळत नव्हता. मी गेल्या पाच सहा वर्षापूर्वी सतत महसूल खात्याकडे आणि शासनाकडे पाठपुरावा करून गुंठेवारी संघर्ष समिती स्थापन करून या परिसरातल्या लोकांना स्वतःचा गुंठेवारीचा जो विषय तो सातबारा एने होऊन मिळावा आणि सातबाऱ्यावर त्यांची नावं लावावी म्हणून गुंठेवारी बिनशेती हक्क समितीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी काम केलं. हजारो लोकांना या ठिकाणी आज त्यांचा स्वतंत्र सातबारा मिळालेला आहे. पैकी Solapur शहराच्या हद्दवाढ भागात पहिला सातबारा माझ्या प्लॉटचा झाला. त्यानंतर इतर लोकांना मी त्यांच्या मिळकतीची नोंद सातबाऱ्यावर होण्यासाठी प्रयत्न केला. आता आपण विचारण्यासारखं भूखंड घोटाळे ह्या परिसरात खूप झाले, दोन दोन तीन तीन खरेदी झाल्या. महापालिकेनं रिझर्व्ह ठेवलेल्या राखीव जागांवर राज्यकर्त्यांनी अतिक्रमण करून त्या जमिनी लाटल्या. गोरगरिबांच्या शेतीच्या बिनशेती झालेल्या नव्हत्या, त्याची डबल टिबल खरेदी झाली. एकूणच असं आहे की नागरिकांच्या सुविधासाठी ज्या जागा राखीव ठेवल्या पाहिजेत, ते आरक्षित केले पाहिजेत, ह्याकडे लक्ष न देता अनेक लोकप्रतिनिधींनी गोरगरिबांच्या किंवा कागदोपत्री घोटाळे करून कब्जा त्या ठिकाणी महापालिकेच्या जागेवर टाकून भूखंड लाटले. अशी एक परिस्थिती सर्वांनाच माहिती आहे. कोणाचं नाव घेण्यापेक्षा जे सत्ताधारी त्यांनीच हे काम केलेलं आहे. मागील दोन टर्ममध्ये भाजपची सत्ता या महापालिकेत असताना, भाजपच्या लोकांची सत्ता महाराष्ट्रात आणि देशात असताना कुठल्याही सुविधा त्या लोकांनी या परिसरात दिलेल्या नाही, कोणतीही विकास कामं या परिसरात झालेली नाहीत. आगामी चार पाच वर्षात मी निवडून आल्यानंतर या प्रभागाचा चेहरामोहरा निश्चितच बदलला जाईल आणि पुण्याच्या धर्तीवर ज्या तिथं अमनोरा टॉवर आहे किंवा एक कोरेगाव पार्क सारखा एरिया आहे, तशा प्रकारचा हा माझा जुळे Solapur झाला पाहिजे हे स्वप्न उराशी बाळगून स्वतंत्र जुळे Solapur प्राधिकरण हे एकमेव माझं संकल्पना आहे. त्याच्या पूर्ततेसाठी मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.
सरांनी सांगितलं की पूर्ततेसाठी त्यांनी प्रयत्न करील, आपल्या Solapur जिल्ह्याला पूर्णपणे त्यांनी सपोर्ट करतील असं ते बोलले आहेत. तर एक यांना विचारायचं, सरांना विचारायचंय की यांना या राष्ट्रवादीतला थोडा काही आता अपक्ष थांबले आहेत सर, तर त्यांना काही सपोर्ट आहे का? राष्ट्रवादीतल्या काही नेत्यांचा, काही लोकांचा सपोर्ट आहे का? म्हणजे थोडा पाठिंबा वगैरे देतात का सर?
मी राष्ट्रवादीचा गेली पंधरा वर्ष या ठिकाणी काम करत असताना जुळे सोलापुरातले सगळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते माझे हितचिंतक आहेत, इतर पक्षाचे सुद्धा लोक माझे हितचिंतक आहेत. माझा स्वभाव, माझा संस्कार, माझं वर्तन, माझे आचार विचार आणि माझं क्वालिफिकेशन आणि समाजातलं माझं स्थान याचा विचार करून राष्ट्रवादीच्या सगळ्याच ए टू झेड लोकांनी मला या ठिकाणी साथ दिलेली आहे. मी बंडखोरी केलेली नाही आणि अन्य कुठल्याही पक्षात जाऊन मला तिकीट द्या म्हणून मागणी केलेली नाही. जुळे सोलापुरातला एक बच्चू कडू व्हावा ह्या उद्देशानं मी अपक्ष राहून या ठिकाणी मतदारांच्या समोर गेलेलो आहे. मतदारांनी माझा स्वीकार केलेला आहे, मतदार मला मतदान करणार आहेत, सगळ्यांचा मला सपोर्ट आहे. भाजपमधले नाराज गट, शिवसेनेतले नाराज गट, कार्यकर्ते आणि सुशिक्षित मतदार प्राधान्यक्रमानं महिला बंधू भगिनी असतील, तरुण वर्ग असेल, मला वाटलं नव्हतं इतक्या मोठ्या प्रमाणात मला सपोर्ट मिळेल. कोणत्याही परिस्थितीत मला निवडून आणायचा निर्धार या ठिकाणच्या मतदारांनी केलेला आहे, कारण कोणत्याही पक्षात त्यांच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना या ठिकाणी त्या पक्षाने उमेदवारी दिलेली नाही. दलबदलूंना रात्री बारा वाजता प्रवेश केलेल्या लोकांना या ठिकाणी त्या त्या राजकीय पक्षाने उमेदवारी दिली. त्याची प्रतिमा, त्याचं राजकीय आकलन, त्याचं क्वालिफिकेशन काहीच नसल्यामुळं मतदारांनी त्यांना नाकारलेलं आहे. पक्षापेक्षा व्यक्तीला प्राधान्य देऊन मतदान करण्याचा निर्णय या धुळे सोलापुरातल्या सुज्ञ मतदारांनी घेतलेला आहे. त्याचा निश्चित लाभ या ठिकाणी मला मिळणार आहे. मी सुदैवानं नगरसेवक झाल्यानंतर कोणत्याही राजकीय पक्षात प्रवेश करणार नाही, कुणाची दारं ठोठावणार नाही. नगरसेवक म्हणून मी कुठल्याही राजकीय पक्षाचा बिल्ला माझ्या छातीला लावणार नाही. पश्चिम महाराष्ट्रातला बच्चू कडू म्हणून माझी ओळख निर्माण करेन, त्या पद्धतीचं चांगलं वर्तन ठेवेन, ही ग्वाही मी देतो. मतदारांना दिलेल्या वचनाची पूर्ती पूर्तता करण्यास मी कटिबद्ध आहे.
अ, सरांनी सांगितलं आहे की जुळे सोलापूरचा बच्चू कडू म्हणून ते राहतील आणि पूर्ण मतदारांना म्हणजे जेवढं जनतेची सेवा करतील असं त्यांनी याच्यात सांगितलं आहे. तर त्यांना एक शेवटचा प्रश्न की जनतेला आता तुम्ही काय संदेश द्याल? या निवडणुकीचा आता काळ संपत आलेला आहे, तर जनतेला तुम्ही काय संदेश द्याल?
आदर्श नगरसेवक कसा असावा आणि आदर्श प्रभाग कसा असावा हे जर महाराष्ट्राला आणि देशाला दाखवून द्यायचं असेल तर मतदारांनी मला आशीर्वाद रूपी मतदान देऊन बॅटरी या चिन्हावर मतदान करून बॅटरीचा प्रकाश या धुळे सोलापुरात पसरवावा आणि एक एका सुशिक्षित सभ्य सद्वर्तनी निष्कलंक उमेदवाराची निवड करून धुळे सोलापूरकरांनी एक चांगल्या हिऱ्याची निवड केली याचं श्रेय धुळे सोलापूरकरांनी घ्यावं. माझं चिन्ह आहे बॅटरी. सर्वसाधारण प्रवर्गातून अनुक्रमांक दहावर माझ्या या बॅटरी चिन्हावर मला मतदान करून निश्चितच लोक आपल्या हृदय मंदिरात मला स्थान देतील याचा मला आत्मविश्वास आहे आणि त्यांच्या सेवेला, त्यांच्या वचनाला मी कटिबद्ध राहण्याची ग्वाही या निमित्तानं देतो.
धन्यवाद सर, खूप चांगल्या पद्धतीने बाईट दिली. तसेच पाहत राहा Solapur न्यूज आणि सेवन न्यूज ट्वेंटी फोर. धन्यवाद.